तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो मसली शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजयी झालेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. अ, सर परिचय द्या तुमचा.
भीमदेव अमृत सोनवाने, Minghari.
हं. अ, तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजची जोडी काय नाही, आम्ही तीन पट्ट्या मारल्या आणि चौथ्या पट्टीला गेम.
हं, हं. म्हणजे शंकरपटामध्ये छंद तुम्हाला कधीपासून आहे?
दोन हजार बावीस पासून लागला.
म्हणजे तेव्हा तुमची म्हणजे वय किती होती साधारण?
माझी वय बावीस.
बावीस, म्हणजे तरुण वयामध्ये छंद लागला.
जोडी चालवायला बावीसव्या वर्षी लागली.
म्हणजे ड्रायव्हर पण तुम्ही आहात.
हा.
अ, तर म्हणजे ड्रायव्हर बनण्यासाठी म्हणजे काय काय गोष्टी ज्या महत्त्वाच्या घेतल्या जातात?
काय नाही, पहिलं लहान गोरे नेवाचे शिकवाले, त्याच्यानंतर हिंमत येते, मग मोठ्या जोडीवर बसतायत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर आजची जी जोडी होती अ, तर त्या जोडीचा म्हणजे वेग वगैरे तुमच्या य- याच्यानुसार होता का बरोबर?
ठीक होते.
अ, तर शंकरपट क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आता पटामध्ये आणणे बैल, जोड्या पाहिणे लावणे, काय
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर नवीन आपल्याला बैल शंकरपटासाठी घ्यायचा आहे, अ, तर त्या बैलांमध्ये सर्वप्रथम काय बघितले जाते?
काय नाही, त्याचा शेप पाहिणे, लार आहे, बैलाचे पाय कसे आहेत हे बघणे आणि घेणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता?
आम्ही आता इकडं जानेवारीपासून चालू होते, रामाळा, Minghari हे सर्व पट हिंडवतो बैल, देलनवाडी वगैरे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर मग बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत असता?
बैलाला जोपासना खूप करावं लागते, इंजेक्शन, दवाई, मालिश, अलाप, दवाई, दूध, तूप आणि दारूना मालिश.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अ, तर बैलगाडा क्षेत्रामध्ये एक उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर व मालक म्हणून अ, काय सुधारणा व्हावी वाटते?
उत्कृष्ट डार ड्रायव्हर म्हणजे असा फिक्सिंग वगैरे करायला नाही पाहिजे ड्रायव्हरने,
हम्म, हम्म.
आणि बैल मालकही फिक्सिंगचा गेम लावू नये, वरचे बैल लावू नये, असं व्हायला नाही पाहिजे.
हो. हां हां. हम्म, हम्म. म्हणजे शंकरपटासाठी म्हणजे बैलांची तयारी म्हणजे किती दिवसापासून करावी लागते?
पुष्कळ दिवसापासून करावं लागते.
हम्म, हम्म.
हे बैल आम्ही एक ऑक्टोंबरला पट्टी केली पहिली आणि तीन पट्ट्या केल्या आणि चौथ्या पट्टीला गेम खेळला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जास्त मेहनत नाही केली आम्ही.
हम्म, हम्म. अ, मग बैल निवडताना म्हणजे त्याच्यामध्ये गुण काय काय म्हणजे गुण बघावे लागते?
बैलाची शेप आणि पाय, लार बैलाची, बैल क लंबा किती आहे, ठेंगणा बैल, उंच बैल असा पाहा लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे बैलासाठी रोज म्हणजे किती वेळा सराव करावा लागतो?
सराव पुष्कळ करा लागते. नवीन बैलाला बहुत सराव करा लागते.
हम्म, हम्म.
हो, पहिलं हजार फुटापासून
थांब थांब. अ, तर म्हणजे बैलांची प्रकृती चांगली ठेवण्यासाठी म्हणजे काय काय करावं लागते?
त्याच्यावर बरोबर लक्ष ठेवणे, बैल कवरी करताय नाही करताय, बैठक, बैलाची संडा साफ होताय नाही होताय, त्याच्यावर लक्ष ठेवा लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अ, तर तुम्ही मग शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे ड्रायव्हर वगैरे म्हणजे काम करता ड्रायव्हरचं?
हो, मी यंदा ना पंधरा जोड्या जिंकल्या यावर्षी.
यावर्षी अ, कोणकोणत्या पटामध्ये?
मिनगरीला जिंकली, वासेऱ्याला जिंकली आणि रामाळा जिंकली, देवाळ्यात सुद्धा जिंकली आणि यंदा भुजामध्ये मोठा गेम जिंकला तीन लाखाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पहिली वेळ माझी तीन लाखाची जोडी हाकलण्याची.
हम्म, हम्म. अ, त्यावेळेस म्हणजे अनुभव काय होता जोडी हाकलताना?
अनुभव काही नाही, मी पहिलं पण पट्ट्या मारो, पट्टीवर जसा चालवायचा तसा गेमात चालवायचा.
हम्म, हम्म. हां हां. अ, तर आणखी काय सांगाल प म्हणजे पट शंकरपटामध्ये म्हणजे भाग घेण्याचा उद्देश काय आहे?
भाग घेणे म्हणजे आता छंद लागणे, बैल निघला एक आमच्याकडं तर त्याच्यामुळे छंद लागला.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. अ, तर शंकरपटामध्ये प्रचंड म्हणजे पटप्रेमी येत असतात, अ, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा, त्यांना का सांगायचं आहे, चांगलं येणे खेळणे जाणे घराले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, ब मग या परंपरेत म्हणजे सहभागी होण्याचा म्हणजे अभिमान वाटतो का?
हा, अभिमान वाटतो ना जोडी जिंकल्या.
हम्म. अ, आपलं म्हणजे घरातील सदस्यांसारखे आपण बैलांना पाळत असतो, अ, तर बैलांविषयी काय सांगाल, त्यांच्या भावना?
हा, त्यांच्या भावना काही नाही, बै आपल्याला खायला नाही राहील तरी चालेल, पण बैलाला खायला पाहिजे कणिक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर तुमची जे टीम आहे बैलांची म्हणजे संपूर्ण सेवा करणारी, अ, त्या टीमबद्दल काय सांगाल?
हा हा, आमची टीम काही नाही, दहा फक्त सात लोकांची टीम होती.
हम्म, हम्म.
सातच जण आम्ही पट्टीवर जायचे, सेवाही सातच जण करायचे आणि जोडी लावताना आम्ही सातच जण के लावली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, म्हणजे एका बैलावर म्हणजे वर्षभरामध्ये किती खर्च येत असतो?
बहुत खर्च येते
जवळपास तीस चाळीस हजार रुपयाचा खर्च आहे.
जास्त.
अ, तर समाजामध्ये म्हणजे बैल मालकांना म्हणजे क कसा मान मिळत असतो?
मान आता काय, जोडी जिंकली तर मान, नाही तर हारली तर काही मान नाही, नाराजी राहते जोडी हारल्यावर.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. अ, तर आणखी काय सांगाल शेवट आजच्या प्रेक्षकांना जे शंकरपटामध्ये आले?
आजच्या आजच्या प्रेक्षकांना का सांगत आहे, चांगल्या पद्धतीत गेम पाहिले, आश्वासन घेतले गेमाचा, गेम झाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आजच्या मसली शंकरपटामध्ये आपल्याला एक पटप्रेमी भेटले आहेत, म्हणजे यांच्या घरामध्ये ते बैल अ, बैलांची ते जोपासना करत होते. अ, तर सर परिचय द्या तुमचा.
माझं पूर्ण नाव विनेश मनोहर झोळे, मुक्काम पोस्ट अंतरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
हम्म, हम्म. अ, तर बैलाविषयी सांगा आजच्या.
आजचा हा जो गेम होता आकापूर आणि नवेगाव, तर आकापूर विजयी झालेला आहे आणि हा म्हणजे उत्कृष्ट असा गेम झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दोन्ही ज्या जोड्या मालक आहेत त्यांचं अभिनंदन. हार जीत तर होतच असते, परंतु छान गेम झाला, प्रेक्षकांनी चांगला आस्वाद घेतला.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. अ, शंकरपटाचा म्हणजे छंद कधीपासून आहे तुम्हाला?
शंकरपटाचा छंद लहानपणापासूनच आहे.
हम्म,
माझे वडील आमच्या घरी म्हणजे जोड्या पोसायचे आणि तेव्हा म्हणजे इतकं नव्हतं, बक्षीस जरी आला घरी तरी ते खूप म्हणजे आनंद वाटायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि लहानपणापासूनच आम्ही देलनवाडी मिनघरी जे हे आहे शंकरपट, तेव्हा नावाजलेले शंकरपट आहेत हे, तेव्हापासून आम्ही जायचे आणि तेव्हापासूनच हा छंद लागला आम्हाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. अ, तर पूर्वीच्या शंकरपट आणि आत्ताचा पट म्हणजे काय फरक वाटते?
पूर्वी म्हणजे बैलजोडी जिंकणे खूप आनंद व्हायचा.
हम्म. हम्म, हम्म.
एक बक्षीस जरी मिळाला, एक झेंडी जरी मिळाली तरी खूप आनंद वाटायचा.
हम्म, हम्म.
परंतु आता पैशाचं खेळ झालेला आहे, पैसा इम्पॉर्टंट वाटतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि म्हणजे प आता पैसा आणि तेव्हा फक्त बक्षीस जरी आला तरी खूप आनंद व्हायचा.
हम्म, हम्म.
म्हणजे दोन डिफरन्स आता झालेले आहे.
हम्म, हम्म. अ, तर मग शर्यतीसाठी बैल तयार करण्यासाठी अ, किती वेळ लागत असतो?
जवळपास एक बैल बनायला एक दीड वर्ष लागतो चांगला बनायसाठी, आणि लहान असेल तर दोन तीन वर्षसुद्धा लागतात त्याला चांगला बैल बनायसाठी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, म्हणजे त्याच्या मागे म्हणजे कशी मेहनत घेत असता?
एक लहानपणापासून त्याच्या पट्ट्या मारतात, म्हणजे एक महिन्यातून दोन पट्ट्या अशा पट्ट्या पट्ट्या मारत जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सुरुवातीला कमी लांबीवर पट्ट्या मारतात त्याच्या, लहान बैल असतं तेव्हा, आणि मग त्याची रेंज वाढवत जातात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि रेंज वाढली आणि चांगल्या समजा पॉईंट दाखवले त्यांनी सेकंड पॉईंट, तर मग तो बैल ठेवतात, नाहीतर तो दु चेंज करतात, दुसरा बैल घेतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तुमची जी टीम आहे बैलांची सेवा करणारी, अ, त्याबद्दल काय सांगाल?
हा बैलांची जी टीम आहे ती खूपच उत्कृष्ट आहे.
हम्म.
म्हणजे सकाळ सायंकाळ बैलांना धुणे, त्यांची मालिश करणे, त्यांना खाद्य देणे किंवा कोणता रोग झाला आहे का झाला आहे म्हणजे चेक करणे, ते म्हणजे उत्कृष्ट असं सांभाळ करतात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जशी आई आपल्या मुलाची सांभाळ करते तसंच ते जे आमचा ग्रुप आहे ते आपल्या बैलांचा सांभाळ करतात, त्याच्याकडे लक्ष देतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर आजच्या जोडीबद्दल पुन्हा काय सांगाल?
आजची ही जोडी होती, आमचा जो काचकर होता प्रभुदास लांजेवार, त्याचे जवळपास एकशे आठ विजयी झालेले आहेत आणि हा त्यांचा शेवटचा विजय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यानंतर ते म्हणजे जोडी चालवणार नाही आहे.
हम्म, हम्म.
हे शेवटची जोडी आम्हीच त्यांना म्हणजे इच्छा व्यक्त केली की तुम्हीच जोडी चालवा बा, उत्कृष्ट असे ते काचकर आहेत आणि त्यांनी उत्कृष्ट असं खेळ आज मसली या पटात दाखवला आणि प्रेक्षकांनी सुद्धा चांगला भरभरून आस्वाद घेतला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि विदर्भातील आणि महाराष्ट्रातील सर्व पटप्रेमी या मसली या पटामध्ये आले आणि आमच्या विदर्भाची शान वाढली, त्याबद्दल प्रेक्षकांचं सुद्धा मनापासून आभार.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आजचे आकापूर जोडीचे म्हणजे टीमचे आपल्यासोबत पटप्रेमी होते त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली आहे. अ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
चल.
आणि.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.